नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं vandana fashionमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कटोरी कशा पद्धतीने वाढवायची, ती बी प्रत्येक मापासाठी कशी कटोरी वाढवायची आज आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर देखील करा. तर मैत्रिणींनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी जी आपली मूळ कटोरी असती ती कटोरी घेतलेली आहे. तर ही बत्तीस साईजची कटोरी आहे. तरी बघा ब बत्तीस साईजची कटोरी आहे. तर मैत्रिणी, ही आपल्याला जशी आहे तशी मार्क करून घ्यायची असते. तर हे बघा, इथे मी जशी आहे तशी मार्क करून घेणार आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, मी जशी आहे तशी कटोरी मार्क करून घेतलेली आहे. त्यानंतर ही कटोरी आपल्याला साईडला ठेवून द्यायची असते आणि आपल्याला आता ही कटोरी वाढवायची. ही बत्तीस साईजची कटोरी आहे. तुमची चौतीस साईजची असू द्या, छत्तीस साईजची असू द्या, अडोतीस साईजची असू द्या, तीस साईजची असू द्या, अशाच पद्धतीने कटोरी तुम्ही तुम्हाला वाढवायची आहे. तर मैत्रिणींनो, जो कटोरीचा आपला ही साईड असते या साईडने आपल्याला सव्वा इंच घ्यायचं आहे. हे बघा, अशा प प्रकारे सव्वा इंच मी इथे मार्क केलेला आहे. त्यानंतर ह्या साईडने पण सव्वा इंच इथे घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर जे हे दोन्ही पॉईंट आहे या दोन्ही पॉईंट्स आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर अशा पद्धतीने सेंटर काढायचं आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा, त्यानंतर तो फोल्ड करायचा आहे. जो आपल्याला जो सेंटर निघाल तिथं मार्क करून घ्यायचा आहे आणि या सेंटरपासून आपल्याला दीड इंच खाली यायचं आहे. हे बघा, अशा प प्रकारे दीड इंच इथे मी घेतलेला आहे. त्यानंतर हे जे तिन्ही पॉईंट असते हे तिन्ही पॉईंट जॉईन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे बघा, हे तिन्ही पॉईंट मी जॉईन करून घेते. तर बघू शकता, कटोरीची जो खालची साईड असते ती आपली मार्क करून झालेली आहे. त्यानंतर गळ्याच्या साईडने जी हुकलूक पट्टीची साईड असते गळ्याची बाजू, त्या साईडने आपल्याला इथे पाव इंच घ्यायचा आहे आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे पुन्हा एकदा. हे बघा, अशा प्रकारे हे पॉईंट जोडून झाले. इथे आपण पाव इंच घेतलेला आहे, पाव इंच.
त्यानंतर ह्या साईडने आपल्याला सव्वा इंच घ्यायचं आहे, सव्वा एक इंच. त्यानंतर ह्या साईडने पण आपल्याला सव्वा एक इंच घ्यायचं आहे, सव्वा एक इंच. आणि ह्या दोन्हीचा सेंटर आपल्याला दीड इंचाचा घ्यायचा असतो, दीड इंच. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला समजलंच असेल. दोन्ही साईडने आपण सव्वा सव्वा इंच वाढवले, सेंटर काढून तिथं दीड इंच घेतलेला आहे आणि उकलूक पट्टीच्या साईडने मी पाव इंच घेतलेला आहे. त्यानंतर गळ्याच्या साईडने आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे, अर्धा. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा इंच घ्यायचं आहे. आणि ह्या अर्धा इंचापासून तर इथं सव्वा इंचाचा आपला जो पॉईंट दिलेला आहे इथून आपल्याला हलक्या हाताने कटोरीचा जो आकार असतो तो आकार द्यायचा असतो. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा अशा हलक्या हाताने. तर बघू शकता तुम्ही, मी असा आकार दिलेला आहे, एकदम हलक्या हाताने कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे. तर आपली इथे कटोरी पूर्ण रेडी झालेली आहे. तुम्ही कुठल्याही मापाची कटोरी जर काढायची असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने काढा, म्हणजे परफेक्ट कटोरी येईल आपली. त्यानंतर आपल्याला जो आपला मेन कटोरीचा टक्स असतो तर इथून आपल्याला अडीच इंच घ्यायचं असतं. हे बघा, इथून आपल्याला अडीच इंच, दोन्ही साईडने आपल्याला दीड दीड इंच मार्क करून घ्यायचं असतं. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडनी आणि हे तिन्ही पॉईंट जॉईन करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपला हा जो मेन टक्स असतो तो पूर्ण झालेला आहे. तर आपण ही कटोरी जशी कशा पद्धतीने वाढवायची ते आज आपण बघितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ समजलाच असेल अशा आशा करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स देखील करा. इथं आपण अर्धा इंच घेतलेला आहे कटोरीला आकार देण्यासाठी. तर आपण ही कटोरी कट करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली कटोरी कट करून झालेली आहे. खूप सुंदर असा कटोरीला आकार पण आलेला आहे. तर मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही, हे जे दोन्ही टोकं असतात, हे दोन्ही टोकं ज्यावेळेस आपण कपड्यावर कट केल्यावर ज्यावेळेस शिवायचं असतं आपल्याला, त्यावेळेस हे दोन्ही टोकं आपले एकमेकावर ठेवायचे. आणि जो कटोरीचा सेंटर आहे, हे बघा एकदम बरोबर आलेला आहे सेंटर, बघू शकता तुम्ही.
तर या सेंटरपासून मी तुम्हाला सांगितलं की इथून दीड इंच आणि उभा टक्स अडीच इंच अशा पद्धतीने घ्यायचं आणि असं इथे शिलाई मारायची आहे. तर हे बघू शकता आपली खूप सुंदर अशी कटोरी आलेली आहे. हे बघा, तर कुठल्याही मापाची कटोरी अशाच पद्धतीने तुम्ही वाढवू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. चला तर मैत्रिणींनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.